नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ईश्वरपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे खाजगी आहे येथे ड्रेनेजची साफसफाई करत असताना तीन कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सचिन चव्हाण, विशाल जाधव, सागर माळी असे हे तीन कामगार आहेत. त्या मृत्यू पाठीमागं का प्रशासनाची निष्काळजीपणा, याच्यामध्ये तिथली या कंपनीचा मालक, संबंधित ठेकेदार, तिथला सुपरवायझर, सुरक्षा अधिकारी आणि संबंधित प्रशासकीय ही तिघी सगळी यंत्रणा याच्यामध्ये दोषी आहेत. खरं म्हणजे या देशामध्ये <clears throat> महिला साफ करायचं किंवा डोक्यावर घ्यायचं याला बंदी आहे. असं असतानासुद्धा या सांगली जिल्ह्यामध्ये महिला डोक्यावर वाहून नेणं, त्या चेंबरमध्ये उतरणं आणि कोणत्याही यंत्रणा किंवा टेक्निकल याचा वापर न करता, इन्स्ट्रुमेंटचा वापर न करता हाताने करणं, असं करत असताना या कामगारांचा तिथं गुदमरून मृत्यू झालेला आहे. आणि याला जे काही दोषी आहेत या सर्व दोषींच्यावर प्रशासनानं फौजदारी स्वरूपाची कारवाई करी अशा करावी अशी आमची मागणी आहे. खरं म्हणजे कलम पाचप्रमाणे कोणत्याही व्यक्तीस मॅन्युअल स्कॅव्हेंजिंगसाठी नियुक्ती करण्यास बंदी आहे. कलम सातनुसार कोणालाही गटार, सेप्टिक टँक, ड्रेनेजमध्ये उतरण्यास मनाई आहे. कलम आठ व नऊनुसार या उल्लंघन करणाऱ्या संबंधित प्रशासन सिस्टीमला कारवा कारावासावर दंडावधी शिक्षेची तरतूद आहे आणि कलम दहा मृत्यू झाल्यास कठोर शिक्षाची तरतूद आहे. परंतु ही घटना अठ्ठावीसला घडल्यापासून आजपर्यंत त्याची कुठल्याही प्रशासनानं त्याची दखल घेतलेली नाही किंवा त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पावलं उचललेली नाहीत. आज आमच्या वतीनं म्हणजे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन आणि भारतीय बौद्ध महासभा या दोन्ही संस्थेच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन करत आहे की या संबंधित ही जी काही सिस्टीम आहे या प्रशासन व्यवस्थेत जे जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि जे यांचा त्यांच्यामध्ये मृत्यू झालेला आहे त्यांना सरकारी नोकरी द्यावी, त्यांच्या कुटुंबाला नुकसान भरपाई द्यावी आणि इथून पुढं अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.